तुला पण भर सभेत तुझा पती समोर असेल, तुझी लेकरं समोर असतील आणि त्यांच्या समोर तुलाही असंच मरण पत्करावं लागेल. शाप दिला, देह सोडला. रामायणाचा सखोल अभ्यास करा. सीता माता गरोदर असताना राजवाड्यात नव्हत्या. कुठे गेल्या? वनात गेल्या. हा त्या पक्षाचा शाप आहे. परत आल्या, पती समोर आहे आणि सर्वांसमक्ष पृथ्वी माता दुभंगते, जानकी माता त्या पृथ्वीत विलीन होतात. पृथ्वी मातेच्या मांडीवरती, रथावरती बसतात आणि स्वतःचा अवतार कार्य संपवतात. मी का सांगितलं हे सगळं? केले कर्म झाले, तेची भोगा आले, उपजले मेले ऐसे.
जे जे असेल प्रारब्धी, जे जे असेल प्रारब्धी, जे जे असेल प्रारब्धी, जे जे असेल प्रारब्धी.
जे जे असेल प्रारब्धी, जे जे असेल प्रारब्धी, जे जे असेल प्रारब्धी, जे जे असेल प्रारब्धी.
ते न चुके कर्म कधी, ते न चुके कर्म कधी.
ते न चुके कर्म कधी, ते न चुके कर्म कधी.
ते न चुके कर्म कधी, ते न चुके कर्म कधी.
ते न चुके कर्म कधी, ते न चुके कर्म कधी.
जे जे असेल प्रारब्धी, जे जे असेल प्रारब्धी, जे जे असेल प्रारब्धी, जे जे असेल प्रारब्धी.
जे जे असेल प्रारब्धी, जे जे असेल प्रारब्धी, जे जे असेल प्रारब्धी, जे जे असेल प्रारब्धी.
लाखातला एक पुरावा आहे की जे जे असेल प्रारब्धी, जे जे असेल प्रारब्धी, ते ना तुटे कर्म कधी. लक्षात घ्या. अन्न, मान, धन हे तो प्रारब्धाधीन. प्रारब्ध कसं असतं ऐका. प्रभू रामांसारखा पती असताना सीताहरणाच्या वेळेला जवळ कोणी नाही. द्रौपदी मातेला 5 पती आहे, पण तिचा वस्त्रहरण त्यांच्या समोर होत आहे, पण पाचही पतींनी मानाखाली घातले. रावणाची लंका सोन्याची आहे, पण मरताना भिकारी आहे. दशरथ राजाला 4 मुलं आहेत, पण मरताना मांडी द्यायला एक जवळ नाही. ज्यांची आई जगाचं पाप धुते त्या गंगा मातेचे सुपुत्र भीष्माचार्य आहे. मरण किती वाईट. अभिमन्यू सर्वांचा लाडका होता, साक्षात जगाचा मालक त्याचा मामा होता, विश्वातल्या श्रेष्ठ धनुर्धराचा तो पुत्र होता. पवन अभिमन्यू चक्रव्यूहात अडकवला, वाचवायला कोणी नाही. आयुष्यभर दान करणारा कर्ण निशस्त्र असताना त्याच्यावरती आपत्ती झाली. 100 पोरांचा बाप आहे धृतराष्ट्र, मेला तर मांडी द्यायला एक नाहीये. असे किती उदाहरणं घ्यायची. असे अनेक दाखले आपल्या समोर. हे सगळं प्रारब्धानुसार कर्मानुसार घडणार आहे. आणि केले कर्म झाले त्याची भोगा आले. उपजले मेले ऐसे किती. तसं हिरण्यकश्यपाचे प्रारब्ध मरावंच लागलं. 1 अर्बुद 60 कोटी देखा 30 लक्ष 10,700 ते 9 मास मापा तया हिरण्यकश्यपा काय झाले? मरण पत्करलं गड्या त्याने. सप्तम स्कंदामध्ये हिरण्यकश्यपाची दिव्यतन कथा सांगितली. भक्त प्रल्हादजींनी जगाचा मालक ऋणी केला अल्पवयामध्ये. अरे लाकडाच्या खांबाला कान लावला तर त्यातून नरसिंहाचा आवाज ऐकू आला. हिरण्यकश्यपानं म्हणावं जडस्थळी तुझा नारायण आहे, समोर लाकडाचा खांब, या खांबात तुझा देव आहे जी, इस खंबे में भी मेरा भगवान है.
अगर इस खंबे में तेरा भगवान है तो आज उसे बचने नहीं दूंगा. आणि उभ्यान जाऊन त्यांना लात मारली. खांबावरी लात मारिली दुर्जन, स्तंभी नारायण प्रगट. वरचं मस्तक सिंहाचं होतं, खाली देव दानव मानव कोणी सांगू शकत नाही. वैशाख शुद्ध चतुर्दशच्या दिवशी पंजाब नावाच्या राज्यात मुलतान नावाचं शहर उभं आहे. लाकडाच्या खांबातून भगवान नरसिंह प्रगट झाले. नरसिंह अवताराविषयी थोडी शास्त्रीय तफावत आहे, शास्त्रीय वाद आहे. मारलंच बघा. 12 महिन्यातला महिना नव्हता, 13वा महिना त्यानं वरदान मागितलं होतं ना, 12 महिन्यातल्या महिन्यात मला मरण नको. देवान त्याच्यासाठी 13वा महिना तयार केला. यंदा येतोय बघा मे महिन्यामध्ये, 17, माझ्या मते 17 मे पासून अधिकस्य अधिकम फलम, अधिक मास. त्याचं एक नाव आहे पुरुषोत्तम मास, त्याचं एक नाव आहे मलमास आणि त्याचं एक नाव आहे धोंड्याचा महिना, त्याचं एक नाव आहे ग्रामीण भाषेत आगाऊ महिना. एखादं लेकरू जास्तच आगाऊपणा करायला लागलं, कोणीतरी म्हणतं, मी नाही म्हटलं, लेख लक्षात घ्या. असा तो मास निर्माण केला आणि मारलाच त्याला, नखांचा वापर केला. आपली नख शस्त्रही नाही आणि अस्त्रही नाही. त्याने ज्या ज्या पद्धतीनं वरदान मागितलं ते सगळं सिद्धीला नेऊनच त्याला मारलेलं आहे. ब्रह्मदेवान त्याला आधी समज दिली होती की मलाही मरावं लागतं, म्हणून नेहमी आपल्या समोर प्रमाण येतात की नाही. तू लाख हिफाजत कर ले, तू लाख करे रखवाली, उड़ जाएगा एक दिन पंछी.
तू लाख हिफाजत कर ले, तू लाख करे रखवाली, तू लाख हिफाजत कर ले, तू लाख करे रखवाली. उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली. उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली.
तू लाख हिफाजत कर ले, तू लाख करे रखवाली. लाख हिफाजत कर ले, तू लाख करे रखवाली. उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली. उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली.
पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली.
पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली.
तू लाख हिफाजत कर ले, तू लाख करे रखवाली. तू लाख हिफाजत कर
तू लाख करे रखवाली.
अरे उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली. उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली.
तू लाख हिफाजत कर ले, तू लाख करे रखवाली. तू लाख हिफाजत कर ले, तू लाख करे रखवाली. उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली. उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली.
किती राखून ठेवण्याचा प्रयत्न करावा, तू लाख हिफाजत कर ले, तू लाख करे रखवाली, और उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली. आत्माराम रूपी पक्षी उडाला ना माय बाप, ते देहरूपी पिंजरा रिकामा आहे. मग त्याला शरीर सुद्धा म्हणत नाही. काय म्हणतात? प्रेत. झाला प्रेत रूप शरीराचा भाव. नुसतं प्रेत म्हणत नाही, डेड बॉडी म्हटलं. एवढंच म्हणत नाही, मळ म्हणतात. आत्माराम रूपी पक्षी उडाला की संपलं सगळं. तुटला आयुष्याचा दोरा, येरवा उगा पसारा. हिरण्यकश्यपाने लाख प्रयत्न केला जगण्याचा, पण मरावं लागलं. प्रभू रामांनाही एक दिवस जावं लागलं. येथे नाही उरवाले अवतार, हेरते पामर जीव, असा युक्तिवाद आहे. शुकदेवांनी परीक्षित राजाला देवगुरु बृहस्पती आणि इंद्रदेवातली एक घटना सांगितली की एके वेळेला इंद्र दरबारामध्ये इंद्रदेव देवगणांसह विचार विमर्श करीत असताना बृहस्पती त्या सभेमध्ये आले. इंद्रदेवाने उभं राहून त्यांचं स्वागत केलं नाही. या म्हटला नाही, बसा म्हटला नाही, गुरुजींचं स्वागत नाही. मंडळी, मी काल परवा आपल्या समोर बोललो की आपल्या घरी जर वैष्णव वारकरी आले आणि आपण देवपूजेला जरी बसलोय तर देव सांडावे परते, साधू पूजावे आरती. साधूची आरती करायची.
देवापेक्षा सुद्धा देवाच्या भक्ताचा सन्मान अधिक करायचा आहे. देव स्वतःचा अपमान सहन करू शकतो पण भक्ताचा नाही. ज्या दिवशी रावणानं बिभीषणाला लात मारली की माझा भाऊ असून शत्रूची बाजू मांडतो, त्याच दिवशी हनुमंतरायांनी लंका पेटवली. ज्या नगरीमध्ये संतांचा अपमान होतो त्या नगरीचा विध्वंस व्हायला वेळ लागणार नाही. हरिदासाची निंदा कदा न सहे गोविंद. आपल्या देशामध्ये आजही साधू संतांचा सन्मान आहे. काही महिने मागे तुम्ही बघितलं, विदेशामध्ये एक शहर जळत होतं. बरं, शहर इतकं महागडं होतं की विश्वातली सर्वात महाग सिटी होती ती. आपली आयुष्याची कमाई एक रात्रीसाठी तिथं राहण्यासाठी खर्च करावी लागेल, एवढी महाग सिटी होती. विश्वातले श्रीमंत तिथे यायचे ती सिटी फिरायला. त्या सिटीला आग लागली, ते शहर जळत होतं, हवेच्या विरुद्ध आग वाहत होती. टेक्नॉलॉजी भयानक उपलब्ध त्यांच्याकडे, पण ते आगीला थांबवू शकले नाही. पूर्ण शहर जोपर्यंत स्मशान होत नाही तोपर्यंत ती आग थांबलीच नाही. आणि तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, त्याच वेळेला भारत देशात प्रयागराजला कुंभमेळा चाललेला होता. आपल्या देशात कुंभमेळा होता, तिकडे जे शहर जळत होतं, रोज टीव्हीवरती सकाळ संध्याकाळ दिसत होतं. तिथल्या तत्ववेत्यांना पत्रकार दादांनी विचारलं, काय म्हणणार याला? ते म्हटले, याला निसर्गाचा कोप म्हणायचं. म्हटले कुठं कुठं होऊ शकतं? त्यांनी सांगितलं, हे जगातल्या सगळ्या देशात होईल की एकाच वेळेला सगळं शहर स्मशानभूमी. हे विश्वातल्या सगळ्या शहरांमध्ये, सगळ्या देशात होऊ शकतं, हे फक्त भारतात होणार नाही. त्याचं एकमेव कारण आहे, भारतात अजूनही ग्रंथाला आणि संताला पूजलं जात आहे, म्हणून भारतात हे स्थिर आहे. लक्षात, अजूनही ग्रंथाची पूजा आहे आपल्या देशामध्ये. इथं बसलेल्या बऱ्याच मायबापांनी अयोध्या पाहिली नाही, पण अयोध्येच्या प्रभू रामावर आमचं प्रेम आहे. राम आमची अस्मिता आहे, राम आमचं दैवत आहे. अयोध्या कोणत्या दिशेला हेही माहित नाही काही मायबापांना. राम मंदिर बांधलं जाणार होतं अयोध्येमध्ये. संघाच्या कार्यकर्त्यांसोबत, विश्व हिंदू बजरंग दल सनातनच्या आमच्या साधकांसोबत आणि वारकरी संप्रदायाचे आमचे काही पाईक, आम्ही सर्वजण निधी गोळा करायला फिरत होतो. सातपुड्याच्या डोंगर कुशीमध्ये यावल तालुक्यामध्ये वाडी वस्तीवरती आम्ही गेलो, जिथं पहाडी एरिया आहे, पण डोंगर वस्तीत आपला हिंदू समाज राहतो, आदिवासी जमात. आम्ही गेलो, एका आजीच्या घरासमोर गेलो, झोपडी होती. आमचे काही साधकांना म्हटलं पुढे चला, आम्ही बोलतो आजीशी. मग एक मुलगा झेंडा घेऊन माझ्यासोबत थांबलेला आहे. थकलेली आजी होती. विचारलं काय करतायत सगळे? म्हटलं माई, अयोध्येत राम मंदिर बांधलं जात आहे. प्रभू राम माहिती आहे ना? मग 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 म्हटलं त्यांचं मंदिर बांधलं जात आहे अयोध्येत, त्यासाठी निधी गोळा करतोय. आजी म्हटली वर्गणी? म्हटलं हो वर्गणी. आजी म्हटली आता माझ्याकडे तर काही विशेष नाही. ठीक आहे, आशीर्वाद द्या फक्त. आजी म्हटली थांबा. ती कापडाची पिशवी असते म्हाताऱ्यांकडे, जुन्या आजींकडे असायची, जुन्या माईंकडे पर्स नसायची, त्या माईंकडे कापडाची पिशवी असायची. ती पिशवी उघडली आईनं, अशी चुरगळलेली पिरगळलेली 10 रुपयाची नोट दिली. मला आजही आठवत आहे, त्या झेंड्यावाल्याच्या हातात दिली आम्ही. त्याला म्हटलं सांग साधकांना हे 10 रुपये दिले आजीने. ते 10 रुपये नव्हते, ते 10 लाखाच्या बरोबर होते. 10 रुपये घेतले. आजीला म्हटलं येऊ का? मी नमस्कार केला माईला. आजी म्हटली जा, अजून पुढे थोडी वस्ती आहे म्हणे, तिकडे भेटा सर्वांना. मी आजीला सहज म्हटलं तुमचे 10 रुपये अयोध्येलाच पोहोचतील असा काय विश्वास आहे तुमचा? आजी म्हटली खरं सांगू, माझा विश्वास त्याच्या खांद्यावर जो भगवा झेंडा आहे ना त्याच्यावरती विश्वास आहे, नक्की माझे 10 रुपये अयोध्येला पोहोचतील. लक्षात घ्या. आणि विश्वासी तो करी स्वामीवरी सत्ता, सकळ भोगिता होय. विश्वास ठेवा, देव आहे. फुपनगरीत चोर आले चोरी करायला, येणार नाही कल्पना करा. अशा मरणाच्या गल्ल्यावरती चढायचं, कशाला येतील चोर मरायला? कल्पना करा, आले, सगळं गाव शांततेने सुखी झोपलंय. रात्रीचं 1:30-2 वाजलाय. जगातला इमानदार प्राणी चौकात बसलाय. कोण? कुत्रा. त्याने त्या अनोळखी माणसं बघितली आणि भुकायला लागला. चोरांनी त्याचा आकांत ऐकला, बाबा हा काही चोरी करू देणार नाही. चोर पळाले. जाऊ द्या नगरी सोडू, वडनगरीला जाऊ, खेळील जाऊ, आव्हाने जाऊ, आव्हाना जाऊ, काहीतरी ते निघाले.
पण हा काही भुंकणं बंद करेना. याचा आवाज एखाद्या व्यक्तीनं ऐकला, त्याने शेजाऱ्याला आवाज दिला, दोन चार लोक बाहेर निघाले, टॉर्च घेतली, इकडे तिकडे मारली, कोणी दिसत नाही. एक जण जागरणाचा होता, माझ्यासारखा अति जागरणातला माणूस. मी दादा इतक्या जागरणातला आहे ना, तुमच्या समोर जरी मला 5 मिनिटं जर तुम्ही स्तब्ध बसवलं आणि डोळे बंद करा तरी झोपेल मी इथं. त्याला राग आला गड्या त्या जागरणातल्या व्यक्तीला. त्याने एक दगड उचलला आणि त्या कुत्र्याला घातला पाठीत. त्याला त्रास झाला, तडफडलं ते. हे लोक पुन्हा झोपी गेले, पण तो तरी भुंकणं बंद करेना, कारण यांना चोर दिसले नव्हते, <laughs> त्यानं बघितले होते. आणि त्या ठिकाणी त्याचा आवाज दुसऱ्या गल्लीतल्या कुत्र्यानं ऐकला, ते भुंकायला लागलं. तिसऱ्या गल्लीतलं, मग तिथं आता इकडनं खालच्या वस्तीत, तिकडनं नवीन प्लॉटवरती एरिया, सगळीकडे कुत्र्यांचा आवाज सुरू झाला. 25 कुत्रे भुंकायला लागले. हा, आता प्रश्नचिन्ह असं आहे, किती कुत्र्यांनी चोर बघितले? उपनगरीकर मायबाप, मला इतकंच सांगायचं आहे, जर कुत्रा कुत्रावर विश्वास ठेवस, कल्पना करा, तो भुंकतो याचा अर्थ काहीतरी आहे. जर कुत्रे कुत्र्यावरती विश्वास ठेवत असतील तर आपण तर माणस आहोत. पूर्ण विश्वास असू द्या, देव आहे. ईश्वर को जान बंदे, मालिक तेरा वही है, कर ले तू याद दिल से, हर जा में वो सही है. सृष्टीच्या कणाकणात, रजा रजात, इस संसार के कण कण में, रज रज में मेरे भगवान परमात्मा स्वामी. ईश्वर सर्वभूतानां हा युक्तिवाद. मी सांगत होतो, बृहस्पती आले, इंद्रदेवानं स्वागत नाही केलं. बृहस्पती म्हटले, हा माझा अपमान आहे.